सर्वप्रथम एक मे महाराष्ट्र दिन हे कामगार दिवस या दिवसानिमित्त तमाम माझ्या कामगार बंधू भगिनींना आणि तमाम महाराष्ट्रवासियांना महाराष्ट्र दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि हा महाराष्ट्र घडताना ज्यांनी आपलं प्राणाचं बलिदान दिलं त्या सर्व हुतात्म्यांना माझ्या वतीनं परिवाराच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाविकास आघाडी गठबंधन यांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आज ह्या ठिकाणी आपण सर्व भिवंडी शहर ग्रामीण पत्रकार बंधू आणि भगिनी ह्या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित आहात आपल्या सर्वांचं मी मनापासून महाविकास आघाडीच्या वतीनं स्वागत करतोय येत्या वीस मे दोन हजार चोवीस रोजी जी लोकसभा निवडणूक होत आहे आणि या लोकसभा निवडणुकीसाठी भिवंडीसाठी महाविकास आघाडीच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाला ही जागा गेलेली आहे आणि याचं उमेदवारी मला मिळालेले आहे उमेदवारीचा अर्ज उद्या सकाळी अकरा वाजता नजरान टॉकीज इथं सगळ्यांना जमण्याचं आवाहन केलेलं आहे आणि तिथून प्रांत ऑफिसपर्यंत चालत जाऊन हा उमेदवारी अर्ज उद्या भरणार आहे पुनश्छे एकदा सर्व पत्रकार बंधू भगिनींचं स्वागत आणि सर्वांना महाराष्ट्र दिनानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा पहिले पण बोललो आहे आजही सांगतोय की मी ही निवडणूक लढताना सर्वप्रथम पहिल्या सभेला आपण भिवंडी लोकसभेच्या विकासाची ब्लूप्रिंट प्रिंट अर्थात जी जी कामं असतील मग ती कामं शैक्षणिक विषय असतील आरोग्याविषयी असतील डेव्हलपमेंट विषय असतील रोजगाराविषयी असतील हे सर्व प्रश्न घेऊन कारण खरं म्हटलं तर या लोकसभेत एवढे प्रश्न आहेत एवढे विषय आहेत आज आपण ते घ्यायला गेलो तर दोन तीन तास देखील कमी पडतील एवढ्या सगळ्या समस्या या भिवंडी लोकसभेत आहे निष्क्रिय असे खासदार कपिल पाटील यांनी कुठलीही समस्या सोडवली देखील नाही आणि सोडवण्याचा प्रयत्न देखील केलेला नाही पाण्याचा देखील खूप मोठा प्रश्न आपण पाहत असाल आज शहापूर ठिकाणी असेल भिवंडीत असेल मुरबाडला असं सगळीकडं पाण्याचा प्रश्न देखील खूप मोठा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे आणि ह्या कुठल्याही प्रश्नांचं काम न करता जसं टोरंटोविषयी कुठलंही काम कपिल पाटलांना सांगितलं का ते बोलतात हे सोडून मला दुसरे दुसरं काम सांगा हे सोडून दुसरं सांगा म्हणजे एकंदरीत त्यांची मनस्थितीच नाही काम करण्याची आणि त्याच्यामुळं कुठलंही काम झालेलं नाही आणि हीच सगळी विकास कामं जी पेंडिंग आहेत ही सगळी कामं घेऊन आम्ही आपल्या आम समोर येतोय आणि ती विकास कामं पाच वर्षात पूर्ण करण्याचं वचन घेऊन मी आपल्या समोर येणार स्पर्धी हा सहा तारखेला समजेल कारण सहा तारखेला माघार घेण्याची शेवटची वेळ आहे त्याच्यामुळे सहा तारखेला आपल्याला कळेल कोणाकोणाचे फॉर्म राहतात आणि मग त्याच्यानंतर प्रतिस्पर्धी ठरवला जाईल दिशाभूल स्पष्टपणे फसवणूक आपण पाहिलं असेल दोन हजार चौदाच्या त्यांच्या अजेंड्यात होतं की दोन हजार एकोणीसपर्यंत ही रेल्वे मुरबाडमध्ये येणार अच्छा दोन हजार एकोणीस तीन मार्च त्या रेल्वे मंजूर झाली सगळं झालं म्हणून उद्घाटन केलं आपण देखील मीडियाने दखल घेतली होती पाहिलं होतं आणि आत्ता पुन्हा दोन हजार चोवीस आलं आता पुन्हा सांगतात का आता त्याची प्रोसिजर चालू आहे आणि लवकर काम होईल एकंदरीत फक्त लोकांची दिशाभूल करणे कुठल्याही प्रकारचं काम न करणे निवडणूक आली का सगळ्या आश्वासनाची खैरात करायची नारळ फोडायचे अशा प्रकारचे काम फक्त खासदाराचं चालू आहे बघा दोन्ही आहे दोन्ही आहे एनडीए विरुद्ध इंडिया आहे कपिल पाटील विरुद्ध बाळ्यामा आहे हे देखील आहे हा सगळ्यात मोठा विषय आहे हा पहिलाच विषय नाही ही कपिल पाटलांना सवयच आहे मी तुमच्या समोर बसलोय माझ्यावर देखील दोन हजार सोळाला तीनशे सातचा खोटा गुन्हा याच कपिल पाटलांनी केला होता फक्त कोणाला तरी चळवायचं आत्ता तर जी घटना घडली आहे कारण जशी जशी निवडणूक येईल जसं तुम्हाला बोललो दहा वर्षात खासदारकी भोगली तीन वर्षे मंत्रीपद भोगलं परंतु कुठल्याही प्रकारचं काम कुठल्याही प्रकारचं बोलतो फक्त ना फक्त तीस पस्तीस हजार करोड केले असं सांगायचं मग सरपंचाची कामं असतील नगरसेवक असेल जिल्हा परिषद मेंबर असेल आमदार असेल सगळ्यांचे श्रेय घ्यायचं एवढं काम या कपिल पाटलांनी केलंय आहे आणि आता तर एकदम कहर केलेलं आहे त्यांची मेसेज देखील इथं निश्चित करण्यासाठी आहे आपल्या सर्वांना कल्पना आहे की त्यांच्यावर तीनशे शहात्तरचा खोटा गुन्हा हा दाखल केलेला आहे आणि हे आमच्यासाठी काही नवीन नाही कारण अनेक गुन्हे असे असे अनेक गुन्हे कपिल पाटलांनी जबरदस्तीत प्रशासनावर दबाव तंत्र टाकून आणि खोटे फिर्यादी खोटे विटनेस उभे करून अशा प्रकारचे गुन्हे दाखल करतो आज तीनशे साथचा जो झाले झालेला आहे मी या माध्यमातून एवढंच सांगतो कपिल पाटलांना की आता तरी आपण सुधरा अशा प्रकारचे खोटे गुन्हे दाखल करू नका तुमच्या घरी देखील मुलं आहेत तुमच्या घरी देखील आया बहिणी आहेत जसं आमच्या घरी आहे ते तुमच्या घरी पण आहे आणि हा खोटा गुन्हा दाखल करणे ही काय मोठी गोष्ट नाही ही मर्दानगी नाही ही नामर्दानगी आहे आणि या गोष्टीसाठी जेवढा निषेध करू तेवढा कमी आहे बघा हे कोणीही सर्वसामान्य माणूस जाऊन आजही कुठल्याही कार्यकर्त्यावर कोणावरही तसा गुन्हा दाखल करू शकतात पण एवढी निचपणाची हरकत ही मी किंवा माझे सहकारी कधीही करणार नाही कारण ते आमच्यावर संस्कार नाहीत ते आमच्या रक्तात नाही आम्ही जे आहे निवडणुकीला सामोरं जातोय कपिल पाटलांच्या विरोधात लढतोय कपिल पाटलांनी विकास कामं दाखवावी ना जेव्हा त्यांना विचारलं गेलं तुम्ही काय केलं तर नाही नाही माझ्यासोबत मोदी साहेब आहेत माझ्यासोबत हे आहेत माझ्यासोबत ते आहेत अरे तुमचं काय आहे तुम्ही ॲज अ खासदार म्हणून काय कामं केली फक्त ना फक्त गावागावात भावाभावात भांडणं भावा, लावण्याची कामं ही कपिल पाटलांनी केलेली आहेत आणि आता तुमच्या माध्यमातून सांगतो कपिल पाटील थोडं सुधरा एवढ्या खालच्या थराला नीचपणाला जाऊ नका हे कोणीही करू शकतो परंतु एवढी निजपातली गाठायची नसतो राजकारण हे राजकारणाच्या पद्धतीने लढा तुम्ही आमच्या समोर उभे आहात समोर लढा तुम्ही तुमची कामं दाखवा विकास कामं दाखवा आणि लढा ना निवडणुकीला समोर जा ना आज अरविंद म्हात्रेंची विशेष देखील इथं आहे तर त्या देखील दोन मिनिटं बोलतील त्यांचं देखील तुम्ही त्या बाबतीत ऐका सामाजिक कार्यकर्ते आहेत ते भ्रष्टाचाराविरुद्ध लढत आहेत काही राजकारण्यांनी त्यांना खोट्या केस करून त्यांना फसवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यामुळे मी माझ्या दोन दोन लहान मुलींना घेऊन इथे आलेले आहे आणि ही सर्व जनता आमच्यासाठी इथे आव्हान करते की आम्हाला या केसमधून आम्हाला न्याय मिळावा ही सगळ्या जनतेची आमची खूप इच्छा आहे की बाळामानी पण आम्हाला खूप सपोर्ट करावा आणि माझ्या नवऱ्याला योग्य तो न्याय मिळवावा न्यायाधीशांना मी एकच सांगेन की हे जर खरं असेल तर आम्ही या केसला केसचा मी आम्ही तिथे दोघं पण शरण जाऊ हे एवढं मी सांगून मी त्या माझे दोन शब्द संपव पण कसं आहे जर कोणाचं असेल राजकारणी दुसरं कोण असेल कारण की माझा मोठा भाऊ सतत अन्याय अन्या जे काही फ्रॉड होतात जे काही भिवंडीमध्ये जे काही फ्रॉड झालेत खूप सारे केसेस त्यांनी ओपन केले आहेत आणि ते केसेसचा बदला म्हणून दादावर खोटी केस केली आहे आम्हाला कोणाचं नाव नाही घ्यायचं पण ज्यांनी पण केलंय मला एवढंच बोलायचं आहे की खोट्या केसेस करू नका जर तुम्हाला खरंच लढायचं आहे जसं आता मामांनी पण सांगितलं आम्ही पण सांगतो खरंच दादा लढायचंय समोर जन्ते देया। या जनतेच्या प्रश्नाची उत्तरे द्या तुमची काम दाखवा मग बोलू अशा शेतकरी वाशेरे गावातील शेतकरी साधारणतः ह्या लोकांनी दहा ते बारा वर्षापूर्वी ज्या आपल्या जमिनी ह्या विकासासाठी दिल्या होत्या आजपर्यंत त्या जमिनीत विकास झाला परंतु त्या लोकांचे गोडाऊन हे दिले गेले नाही स्थानिकांना कामाचा त्यांचा न्याय हक्क दिला गेला नाही आणि मी स्पष्टच बोलतो आहे आमच्या माताभगीने नाही बोलू शकत कारण पण असं आहे का तिथं कपिल पाटील आणि त्यांचे पुतणे यांचा तिथं हस्तक्षेप असल्यामुळं कुठल्याही शेतकऱ्याला तिथं न्याय मिळत नाही स्वत हा बिल्डर मयूर सूचक असतील आणि त्यांचे दुसरे कोणी पार्टनर असतील यांनी देखील आजपर्यंत एवढ्या वर्षात कुठल्याही शेतकऱ्याला पजेशन दिलेलं नाही कुठल्याही प्रकारचं काम दिलं नाही आणि आपण पत्रकार बंधू सर्व मी जे जे आरोप करतोय हे खोटे असतील तर तुम्ही जागेवर जाऊन शहानिशा करा आणि पुन्हा मला उद्या प्रश्न विचारा मी तुमचं उत्तर देण्यास बांधील आहे परंतु आपण या सगळ्या शहानिशा करा आणि तिथं जाऊन पहा तिथं कपिल पाटील त्याच्या परिवाराचा किती हस्तक्षेप आहे का म्हणून हे वाडाईचं काम बघतात का म्हणून स्क्रॅपचं काम बघतात का म्हणून ट्रान्सपोर्टचं काम बघतात का तिथल्या स्थानिक शेतकरी जे भूमिपुत्र आहेत त्यांचा न्याय हक्क नाही का आणि त्यांचा न्याय हक्क असेल तर हे असे का बघतात आज तुम्हाला सांगतो ही वाशिराची गोष्ट नाही ही स्वतः हायवे दिवाची पण गोष्ट आहे कपिल पाटलांच्या गावातील जेव्हा इंडियनचं डेव्हलपमेंट झालेलं आहे कपिल पाटलांच्या गावच्या आधी गाववाळ्यांच्या जागा आहेत आज तिथंही कपिल पाटलांनी स्पष्ट उत्तर द्यावं समोर येऊन का तिथल्या शेतकऱ्यांना त्या बिल्डरनी पजेशन का दिलं नाही तुमचा काय इंटरपेल आहे तुम्ही त्याच्याकडून किती भाडा घेता तुम्ही किती वाढई घेता तुम्ही त्या मध्ये किती दादागिरी चालवता दाखवा तर हे सगळे आणि आज म्हणून सांगतो ही जी जनता चिडलेली आहे ना ही याच्यामुळे चिडलेली आहे का तुम्ही कालपर्यंत इतर गोष्टीत समृद्धी असू दे बुलेट ट्रेन असू दे इथं रस्त्यांचा भ्रष्टाचार असू दे तुम्ही टक्केवारी खात होता ठीक आहे तुम्ही आज गावात आमच्या घरापर्यंत देखील पोचायला लागले आमच्या जागेत आम्हाला उभं राहू शकत नाही आम्ही अशा प्रकारची परिस्थिती यांनी निर्माण केलेली आहे आणि मी तर नेहमी सांगतो ना आजही सांगतो आपण पत्रकार हे लोकशाहीचा चौदा चौथा स्तंभ आपण हे सगळे प्रश्न विचारत त्यांना आणि त्यांनी बदल दिली त्यांनी काय उत्तर दिलं तर मी तुम्हाला पुरावा देईन मी तुम्हाला पुरावा देईन यांचा इंटरव्यूल कसा असतो आणि म्हणून सांगतो या सगळ्या गोष्टीत आता तरी आज अनेक गोष्टी ज्या बोगस पैसे काढण्यासाठी घडत आहेत मला माहित आहे समृद्धी बुलेट ट्रेन यांनी जे पैसे खाल्ले यांच्या मुलांनी जे ग्रामपंचायत मधून पैसे काढले यांच्या पुतण्यांनी जे केलं या सगळ्याच्या विरोधात अरविंद म्हात्रेने कोर्टात जाऊन पुरावे सादर केले कोर्टात जाऊन गुन्हा दाखल केला तो या अन्यायाविरोधात लढतो आणि म्हणून त्याच्यावर अशा प्रकारचा गुन्हा तीनशे सात शहात्तरचा दाखल केला बघा पण पर शेवटी परमेश्वराजवळ आहे कारण आपण पाहिलं असेल सहा महिन्यापूर्वी असं घडलं असं ज्या माझ्या भगिनीने दाखवलं पण त्यावेळेस जी तारीख दाखवली चार आणि पाच तारीख नेमका त्याच वेळेस त्याच चार तारखेला अरविंद मात्र हे कोर्टात होते आम्ही आता कोर्टात पुरावे पण सादर केले आहेत पाच तारखेला ते इंदिरा गांधी हॉस्पिटलमध्ये चेकअपसाठी गेले होते हे योगायोगाने पुरावे देखील आहेत तसं पत्र आम्ही ठाण्याचे पोलीस आयुक्त साहेब यांना देखील दिलेलं आहे कोर्टात देखील आता आम्ही ते सादर करणार आहेत बेलसाठी गेलो आपण आणि ते तिथं देखील आम्ही सादर करणार आहोत परंतु म्हणून मी काय बोललो की अशा प्रकारची नीच हरकत याच्यापुढे तर त्यांनी करू नये आम्ही नाही मग सर्वसामान्य जनता असं उत्तर देईल असं उत्तर देईल की कपिल पाटील तुम्ही स्वप्नात देखील पाहिलं नसेल अशा प्रकारचं तुम्हाला उत्तर मिळेल एवढं लक्षात ठेवा तुम्ही निलेक्षण समोरासमोर लढा अशा प्रकारच्या नीच हरकती तुम्ही करू नका